हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 11 नोव्हेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी 6:47 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी 9:40 पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. रात्री 10:36 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7:58 गरज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:47 वनिज करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 5:29 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:45 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजता असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरो शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे शततारका नक्षत्रे व्याघात योगे तैतिल करणे दशमी शुभतीतो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मो पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीशी. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 7:58 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 17, 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 19 आणि 20. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 17, 20, 25 आणि 27. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 11, 13, 20, 21 आणि 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 11, 13, 17, 20, 21, 25 आणि 27. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 17, 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 11, 13, 21, 25 आणि 27. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 22, 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त या मासामध्ये तर नाहीत मित्रांनो, पण पुढील मासामध्ये मार्गशीर्ष मासामध्ये आपल्याला ते प्राप्त होतील. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधला तरी चालेल मित्रांनो. आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपण निवडायचा आहे, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि आपल्या धार्मिक विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून आणखी काही वेगळा मुहूर्त नव्याने निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात मुहूर्तामध्ये काही ना काही कमतरता असल्यामुळे त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. शिवाय धार्मिक विधीमध्ये व्यत्यय येण्याची शक्यता राहणार मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही. दिनविशेष मित्रांनो, सायंकाळी 6:47 नंतर दग्ध योगाला सुरुवात होईल. या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची 12व्या दिवशी शांती, जनन शांती करायची आहे विधिवत पंडिताच्या माध्यमातून आपल्या निवासस्थानी. आणि यावेळी जर आपण केले नाही तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागेल मित्रांनो, आणि पंचांग बदलले तर आपल्याला याचा विसर पडेल मित्रांनो. त्यामुळे आपल्या बाळाच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण आपल्याला पाहता येतील का नाही याची शक्यता फार कमी राहते मित्रांनो. उद्या पहाटे 5:29 भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा अशुभ योग आहे मित्रांनो, त्यामुळे आपण महत्वाची जी कामे ती शक्यतो या भद्रा काळामध्ये टाळा, इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहू आपल्याला सहसा या काळामध्ये यश प्राप्त होऊ देत नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत हा अतिसूक्ष्म असा मित्रांनो राहूचा काळ आहे. यात तर आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळायचीच आहे मित्रांनो, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून शक्यता राहील की आपल्याला थोडेफार यश त्यात प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये, गोचर ग्रहांमध्ये सध्या शनी वक्री आहे, तो 18 नोव्हेंबर पर्यंत तसाच राहणार आहे. पुढे तो 1-2 दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गे होईल मित्रांनो. तसेच गुरु देखील 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री राहणार आहे. त्यानंतर 1-2 दिवस तो स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल. तर हे गोचर ग्रह जे आहेत शनी आणि गुरु, तर हे आपल्याला जसे आपल्या कुंडलीला आहेत त्याचप्रमाणे शुभाशुभ फळ आपल्याला प्रदान करणारी आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.